Morning friends, Bhagyashri Walekar या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सहर्ष स्वागत आहे. चला आम्ही चाललो आहोत लग्नाला. असं राणा राणाने चाललेलो होतो. काकी रेडी झालेली आहे, तर दुसरी काकी रेडी झालेली आहे, तर मी तर चला आज लग्न आहे माझ्या काकाचं आणि ह्यांच्या दिराचं. हां चला मग आपण कंटिन्यू करूया.
वराड निघालं लंडनला. या पद्धतीनं आमची पायी पायी सवारी चालली होती मंडपाकडे. आमच्या जवळच होतं त्यामुळे तर केळीच्या सावलीला असे चांगले बसले होते पाहुणे मंडळी लग्नासाठी आलेली, की खूप जास्त ऊन असल्यामुळे. तर मंडपाजवळ आल्यानंतर काही तयारी झालेली दिसली, तर काही तयारी सुरू होती. इकडं असं गाणी म्हणण्याची पद्धत आहे.
तिथं कोण नाही अजून.
लग्न घरी गेल्यावर वरमाईची अशी
आलेत बघा सगळ्याला. डान्स केला का ग? हा
त्यानंतर वरमाईची अशी गजरा देणे वाटप सुरू होतं आणि भांडणही थोडंफार, मज्जा मज्जा मस्ती मस्ती. आणि इकडं नवरीचं वराड येऊन थांबलेलं होतं.
कधी आलताय?
आता मला ओळखू येणार, तू मला ओळख.
हे होतं नवरीकडलं वराड. तर येण्याची अगदी सुरुवात झाली होती नुकतीच. काही पाहुणे रावळे पाठीमागं होते, काही पाहुणे रावळे पुढे गेले होते. स्वागतासाठी इकडली वरमाई उभा होती. लग्नामध्ये जेवण आणि वरमाईची गाठ घेतल्याशिवाय आमच्या इकडं मांडव सुटत नाही, सोडत नाहीत. आणि इथं कसं बसं कसं बसं नवरदेवाच्या आईला गजरे लावण्याचे चालू होतं सुनांचं काम कन्व्हिन्स करू करून. तर इकडं वराड मंडळी येत होती सर्व जण. हा होता घोडा आणि मस्त त्याचा डान्स सुरू होता. आमच्या इकडं लग्नामध्ये घोड्यावर बसून असं गावातून मिरवणूक काढतात देवाच्या पाया पडून आणि मग मंडपाकडे नेतात डायरेक्ट उचलून. आणि हे होतं कलवरीनं पाठीमागं लिंबोळ्या आणि जे की कणकीच्या गोळ्या दिलेल्या असतात ते नवरदेवाच्या अंगावर फेकायच्या असतात. तर अशा पद्धतीचं असतं. नवरदेवाला घोड्यावर बसायचं थोडं भीती वाटत होती, तरी सगळ्यांनी कन्व्हिन्स करून तो रेडी झाला काका घोड्यावर बसण्यासाठी. आणि घोडाही मस्त असा डी जे सॉन्गवर डान्स करत होता.
मग काय मज्जाच मज्जा ना. लाईफ is beautiful, मज्जाच मज्जा. लाईफ खूप सुंदर आहे आपल्या नजरेनं बघितलं तर. ती फक्त एन्जॉय करता आली पाहिजे. हर एक मोमेंट एन्जॉय करता आली पाहिजे ह्या छोटीसारखी. मस्त घोडा डान्स करून पाहुणे मंडळींना मुजराही करत होता छानपैकी. प्रत्येक मुलाचं स्वप्न असतं घोड्यावर बसून एन्जॉय करायचा मस्त. आणि काही ना काही कार्यक्रमात घोडा अरेंजमेंट होतोच.
घोड्याची मज्जा.
मामाची घोडावरून वरात मस्त आणि भाचीचा मस्त डान्स सुरू होता. आम्ही वहिनी लोकांबरोबर असं थोडंसं फोटोशूट केलं आणि आत्या लोकांबरोबर पण. फायनली सुनबाईंना आपल्या सासूबाईंना म्हणजे वरमाईला गजरा लावला. भावाच्या लग्नात वरातीपुढं खूप अशी मज्जा करायची. आपल्या भावाच्या लग्नात मी खूप डान्स करणार. तर या पद्धतीनं आपला भाऊ डान्स करत होता भावाच्या लग्नामध्ये आणि भाच्यासोबत. आणि त्यांचं मन खुश करण्यासाठी त्यांना पैसेही देत होता मस्तच.
उपस्थितीत संपन्न होणारे
या सगळ्या होत्या कलवऱ्या मस्त नटून ठकून आलेल्या. आणि हे होतं सगळं वराड लग्नाचं मस्त. आणि त्या साईडला दिसतोय तो रुखवत होता दिलेला. आणि इकडं सगळ्यांची गडबड सुरू होते, जे की नवरा नवरीची वाट बघत होते. तर कोणाचं
सर्व पाहुणे मंडळी, नातेवाईक यांच्या उपस्थितीत संपन्न होते.
नवरा नवरी स्टेजवर जाते तोपर्यंत मी बदाम शेक गिफ्ट घेतला आणि आपल्या वरबापाने आपले टॅलेंट दाखवायला सुरुवात केली, म्हणजे मंगलाष्टिका बोलल्या.
त्यानंतर सगळे जेवण करण्यासाठी मस्त मंडपात. फायनली लग्न लागलं आणि त्यानंतर वाटायच्या म्हणजे साड्या राहिल्या होत्या की आलवरे आलेल्या पाहुण्यांना देण्यासाठी. आणि त्यानंतर झाली म्हणजे जेवणाची तयारी. लगेच जेवायला पण सर्वजण बसले. त्यानंतर बायकांची पंगतही बसली. आमचं गरिबांचं लग्न साधं सिंपल असं असतं. खाली बसूनही जेवण करावं लागतं. तर खूप सारे आशीर्वाद द्यायला आले होते सर्वजण. आणि हे काम आपल्या नात्यातले लोक करतात, जे की पाहुणे मंडळी नाही, तर आपले जे शेळके सरनेम असतं त्यांच्यात. तर आमच्या मामांना असं थोडासा सपोर्ट घेऊन का होईना चालता येते, हे पाहून मला खूप आनंद झाला. आणि ही होती आमची नवीन नवरा नवरी आणि मधी होती ती मावशी होती नवरा नवरीची. तर मग काय नंतर सगळेजण जेवायला बसले याही साईडला आणि वाडाई वाडकऱ्यांची तयारी होत वाढायचं सुरू होतं. आणि त्यानंतर गावातले मेन माणूस सर्वांना विचारत होते आणि छान पाहुणचारही करत होते आणि जेवल्याशिवाय जाऊनही देत नव्हते असं स्व जवळ जाऊन. आणि त्यानंतर मला इथं पहिलं मणिमंगलसूत्राचा कार्यक्रम घालायचा झाला होता. आणि त्यानंतर हे मणिमंगलसूत्र खूप छान होतं, कारण का हे धागेतलं होतं आणि तरीही ते गाठलं एवढं छान होतं ना, वाटत नव्हतं ते की धाग्यातलं आहे. आणि त्यानंतर नवरदेव तर खूपच खुश होता, म्हणजे आमचे काका काकी. आणि त्यानंतर सर्व काम झालं, जेवणही केलं. आणि त्यानंतर आमची सवारी रिटर्न आमची राणा रानाने, कारण का रानातच लग्न होतं ना. आणि स्वराज असा मस्ती करत होता, जेवण केल्यामुळं तो नीट वेड्यावणी करत होता. तर मी त्याला खांद्यावर घेऊन आणलं, कारण का माझ्या पप्पांनं मला कोणाच्या तरी लग्नाला गेल्यानंतर असं खांद्यावर घेऊन आणलं होतं. तर चला म्हटलं आपणही जावं खांद्यावर घेऊन आपल्या बाळाला, म्हणून मी एक चान्स मारला. मग त्यानंतर ही होती संध्याकाळची हळद, उष्टी हळद म्हणतात, ती संध्याकाळी खेळली जाते नवरा नवरीनं. आणि सेम नवरदेवाचा पोशाख असतो लग्नातलाच. आणि त्यानंतर हा गाठ सोडण्याचा कार्यक्रम नाव घेऊन.
वंदा चल. नाव बी घ्यायचं नाही तर गाठ बी बांधायची.
उगवली टेकाडावर, सतीश पाटलांचं नाव घेते नानासाहेबाच्या नाकाडावर.
या ठिकाणी आपल्याकडे तर महाराष्ट्रीयन पद्धतीची ही उष्टी हळद खेळली जाते. तर अशी आहे की हातात देतात हळद आणि पाच वेळा आपल्या धर्मपत्नीचं म्हणजे अर्धांगिनीचं नाव घेऊन ती हळद तिच्या अंगाला लावायची, असं नवरदेवानं करायचं. आणि नवरीनीही सेम प्रोसेस असती. नवरीच्याही हातात पाच वेळा, पण तिला उठून हळद लावावी लागते. तर हीच आहे. तर म्हणजे प्रत्येक वेळेस आपल्या आहोंपुढं असं सारखं सारखं झुकावं लागतं. लग्न झाल्यानंतर सगळ्या बंधनात बेड्या बंधन असतात लग्न झाल्यानंतर. आपल्या सर्व परिवाराला आपल्या अर्धांगिनीची ओळख करून देण्याची ही एक पद्धत आहे ही नाव घेऊन. तर असं करतात आणि एकदम प्रेमानं हे काम चालू असतं. या गोष्टी दोघांची भांडण होतात ते की नाही हेही चेक करतात, पण दोघं एकमेकांना समजून असं सर्व कामं करत होते. मग काय, एक झाल्यानंतर दुसरे खेळ. तर त्यानंतर होता म्हणजे हळद आता तोंडाला लावायची.
वल्ली तू काय बघते?
हात लावायचा असतो काय?
हा, ए, हात लावू नको. पाच वेळा तर.
ए मंडळात सोडूनच पाहिजे तर नियमाने म्हणलं तर मंडळात सुटल्या पाहिजे.
ए थोडी पातळ करा.
मला तर हात
त्यानंतर हा होता दुसरा कार्यक्रम म्हणजे सुपारी. अन काकांनी असं एका हातात सुपारी पकडून काकीनं दोन्ही हाताने सोडायची असती असं आहे. आणि ते सोडली, एकमेकांची माया करतात. लवकर सुटली तर ठीक, आणि मेन म्हणजे लवकर सुटावी. आणि नवरीचंही सेम प्रोसेस तशीच असते, पण नवरीने दोन्ही हाताने धरून नवरदेवाने एकाच हाताने सोडायची असती. तर अशी
अशी करते ती अशी अशी कशी?
<laughs> आपल्या जाऊबाईला सुपारी कशी धरायची हे शिकवत होती आपली मोठी जाऊबाई. तर लेक्चर सुरू होतं थोडंसं. तर नेमकं नक्की कशी धरायची, तर दोन्ही हाताने करून तर त्याची मूठ बांधायची असती दोन्ही हातांची. तर आणि ती नवरदेवाने एकाच हातानं सोडायची असती. नवरदेवाला अशी खूप सारे कामे एकाच हातानं करायला लावतात.
कशाला काढा ना सुपारी बाहेर काढा.
तसं नसतंय, दुखापत होईल उगं.
घेतलाय मग मला.
होय, भावजाया झाल्या जास्त.
हा.
पडला कमी.
आणि मी पडलो एकटा.
हा, समजा ते कोणी बोलते. आहे का, आहे का?
काकाला म्हणलं मला वाटलं गेलाच गाडीत.
सोड,
हा, गाडीत नाही जागा
मावशी
मावशी आहे की?
कुठं आहे?
म्हाताऱ्याला विचारावं लागेल मला जाऊन आता.
हा. ते पुन्हा म्हणले हे राहावं म्हणले ना.
नवीन आहे.
चल म्हणते अशी
पण तो एका हाताने, तो दोन्ही हाताने, तो एका हाताने. कोणाला वळतंय बघायचं, कोणाला वळतंय बघायचं.
वडू का? हा? आपल्या, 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 आपल्या. बस, बस. तू म्हण की मग आधी.
गुळेंच्या कार्यक्रमामध्ये ए- ज्यांनी जास्त लिंबोळ्या गोळा केले त्यांचं वर्चस्व जास्त असतं, त्यांचं जास्त ऐकावं लागतं मेन म्हणजे.
परत
आणली होती तर खाल्लं नाही.
नाही, एक एक वांग खायला म्हणजे राग येईल त्यांना.
नाव ते मोडतात गुळीनं. सारखं नाव घ्यायचं डिगा गणेश.
कविता कविता कविता.
असं करंगळीनं ढिगारे मोडून आणि आपल्या अर्धांगिनीचं नाव घेत हे मोडायचं असतं. आणि म्हणजेच आपल्या परिवाराला आपल्या अर्धांगिनीची ओळख करून द्यायची असती अशा पद्धतीनं. आणि सेम प्रोसेस नवरीसाठी असते.
मुकेश पाटील म्हणायचं, मुकेश पाटील आपल्या म्हणते ते, हा मुकेश पाटील, मुकेश पाटील, हा म्हण.
म्हणले काय ते मुकेश अगं कुठवर म्हणायला होती.
तिकडलं एक इकडं शेजारी घ्या, लय लांब गेलं.
पाटील जोड की अगं त्याला आता पाटील झाला की तुझा.
पाटील म्हणायचं.
पाटील गेलं वाकून त्याला सरळ बस म्हणतो.
अरे रागच नाही तर ह्यांना काय करायचं?
जे का चांगलं नाव आहे बा.
या कार्यक्रमाचं नाव आहे काकान बाशिंग सोडणे. आणि त्याच पद्धतीनं आमची काकी काकाचं असं उभा राहून बाशिंग सोडत आहे आणि ते नवरीनं सोडायचं असतं एकमेकाचं. आणि जे हातात बनलेलं असतं त्याला काकण बोलतात आणि डोक्याला बांधलेलं असतं त्याला बाशिंग बोलतात.
घेतलं नाही काय?
आणि ते सोडलं जर असतं असं आणि तसंच त्याच पद्धतीनं काकांनी बसून सोडायचं असतं. तर झालं या कार्यक्रमाचं नाव काकान बाशिंग सोडणे, तर उष्टी हळद खेळणे असंही म्हणतात. सर्वच त्यात आलं. हे आहे काकण आणि जे की ते एकाच हातानं सोडायचं असतं नवरदेवानं आणि नवरीला दोन्ही हातानं काम करण्याचा चान्स असतो.
कविताचं नाव घेतो, डोकं नका खाऊ.
चला गं, उठा आपल्याला.
अरे तिकडं पातीला भरून भात हाय, भाजी हाय, चपाती हाय, ते खातो आम्ही.
दोन्ही दोन्हीच्या हातातले काकण एकत्र करून त्याला वळून ते बाळाला म्हणजे बेलण्याला लावतात आणि माळही लावतात. मस्तपैकी काकण आजीनं आमच्या त्या बेलण्याला गुंडळलं आणि त्याला सोनं बांधलं, म्हणजे बोरमाळ बांधली. आणि
ए, ऐका नीट ऐका. बरडव केला भुईमुग, पावात केली मका, मधल्या रानात केला ऊस, हिरवागार धान बघून अनंत पाटील झाले खुश.
हा, पटलं गडे.
पावे गुलाबासारखे फुलावे, गणेश पाटलासारखे सौभाग्य मिळावे.
त्याने पालन केले पित्याने, रोहिदास पाटलांचं नाव घेते पत्नी अनाथने.
पाखरू खातं मोत्याचा चारा, रमेश पाटलांचं नाव घेते नाही.
जय कृष्णा जय कृष्णा हरी, निज निज बाळा तू भोरा पालकावरी, निज निज बाळा तू भोरा पालकावरी, सरी की बिंदल्या सरी की बिंदल्या वाक्या शोभती, पिंपळ पानासी राधा रत्न काढीती, पिंपळ पानासी राधा रत्न काढीती. जय कृष्णा जय कृष्णा.
मन काय
कृष्णाला नाव ठेवते, कृष्णाला खेळाय खेळायला नेते, कृष्ण काय कृष्णाच्या घुगरा खाते गुर्र. हा.
बस बस बस, शास्त्र झालं. थोडा वाटा.
दादा, ए दादा.
काय म्हणायचं?
काय बी घेऊन टाक येते म्हणायचं म्हणायचं.
बिंदल्या घेऊन येईन.
मी नवरा नवरी बरोबर एकही फोटो काढला नाही, म्हणून म्हटलं चला एक काढावंच.